राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. अत्यंत महत्त्वाची बैठक. जुनी पेन्शन योजना, सेवानिवृत्तीचे वय साठ तसेच महागाई भत्ता वाढ या संदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांचं अत्यंत महत्त्वाचं हे पत्र. बैठकीची सूचना सोमवार दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस दुपारी चार वाजता. बघा मित्रांनो, प्रति येथे दिलेला आहे. विषय बघा, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक आयोजित करण्याबाबत येथे संदर्भ दिलेला आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यांसंदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक सोमवार दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस दुपारी चार वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयातील दालनात बैठक आयोजित करण्यात आली आहे. उपरोक्त बैठकीच्या अनुषंगाने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत केलेल्या कारवाईचा आपल्या विभागाशी संबंधित अनुपालन अहवाल, त्याबाबत निर्गमित आदेश असल्यास त्याच्या प्रतीसह उपस्थित राहावे ही विनंती. बघा मित्रांनो, मुख्य सचिव यांची सर्व सचिवांसोबत राज्य सरकारी कर्मचारी संघटना यांच्यासोबत महत्त्वाची बैठक होणार आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या म्हणजेच जुनी पेन्शन योजना, निवृत्तीचे वय साठ करणे व महागाई भत्ता तात्काळ पन्नास टक्के करणे याबाबत तसेच कर्मचाऱ्यांच्या इतरही प्रश्नांबाबत चर्चा होणार आहेत. निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. अपेक्षा करूयात मित्रांनो, लवकरच सरकारने कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित आणि अत्यावश्यक मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.